निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
नमस्कार, महा 24 तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी येते नांदेडच्या हदगावमधून. श्री दत्तात्रेय संस्थान दत्तबर्डी हदगाव येथे श्रावण पौर्णिमेनिमित्त पंचक्रोशी वेढ्याचे आयोजन. हदगाव येथील श्री दत्तात्रेय दत्तबर्डी संस्थान हदगाव येथे श्रावण पौर्णिमेच्या निमित्ताने दिनांक 9/8/2025 रोजी श्री दत्तबर्डी संस्थान हदगाव येथे पंचक्रोशीतील पंचक्रोशी वेढ्याचे आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती श्री दत्तात्रेय संस्थान दत्तबर्डी हदगावचे महंत गोपाळगिरी महाराज यांनी दिली आहे. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील सर्व सद्भक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन सुद्धा त्यांनी केले आहे. महा 24 तास न्यूजसाठी शुभम तुपकरी, हदगाव, नांदेड.
सर्व सद्भक्तांना कळविण्यास अत्यंत आनंद होते की श्री दत्तात्रेय संस्थान दत्तबर्डी हदगाव येथे दिनांक 9/8/2025 रोज शनिवारी परंपरेनुसार माहूरच्या बरोबरीत चालणारा हा संस्थांचा कार्यक्रम श्रावण पौर्णिमा निमित्त पंचक्रोशीतील आपल्या संस्थांचा पंचकोशी वेढा हा दिनांक 9/8/2025 रोज शनिवारला निघणार आहे व अखंड चातुर्मास चालणाऱ्या या कार्यक्रमाच्या सांगतेवर दिनांक 5/11/2025 कार्तिक पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर पुरातन मूर्तीच्या जाग्यावर आपण चांदीची 35 किलोची मूर्ती त्या ठिकाणीच बसविणार आहोत. आणि याच्यासाठी पंचक्रोशीतील सर्व दत्तभक्ताने व अनुसया माता महिला मंडळाने या मूर्तीला कमीत कमी अंदाजे खर्च 51 लाख रुपये येणार आहेत. आणि या 51 लाख आपल्याला हा संकल्प फुल नाही फुलाची पाकळी म्हणून सर्व सद्भक्ता आणि महिला मंडळ असो या सर्वांनी या मूर्तीसाठी सढळ हाताने मदत करावी ही अपेक्षा. आणि पुनरुपी असंच तुम्हाला सांगतो की येणाऱ्या श्रावण पौर्णिमा ही 9 तारखेला आहे शनिवारी. शनिवारी सकाळी 11 वाजता आपला दत्तबर्डीचा पंचकोशीचा वेढा निघल आणि दुपारी 3 वाजता दत्तबर्डीवर त्या कार्यक्रमाची सांगता होईल.